थंडी म्हटलं की लगेच आठवतात ते कुरकुरीत गरमागरम खारे शेंगदाणे. खारे शेंगदाणे प्रथिनांचा राजा आहे, भरपूर ऊर्जा देणारे आणि घरच्या घरी अगदी भट्टीसारखे खमंग बनणारे हे खारे शेंगदाणे कसे बनवायचे, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये, हे दोनच साहित्यामध्ये हे खारे शेंगदाणे आपले तयार होतात आणि हे घरच्या घरी अगदी भट्टीसारखे. हे बघा, इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे मोठे शेंगदाणे घ्यायचे आणि अर्धा किलो मीठ घेतलेलं आहे. आणि हे शेंगदाणे मी असे रात 3 ते 4 तास हे शेंगदाणे तुम्ही भिजत ठेवा. त्यामध्ये मीठ घाला, 2 ते 3 चमचे मीठ घाला. म्हणजे काय होतं, मीठ घातल्यामुळे शेंगदाण्यामध्ये हे मीठ चांगलं मुरतं आणि शेंगदाणे आपले अतिशय चविष्ट होतात. महत्त्वाची टीप म्हणजे हे शेंगदाणे तुम्ही किमान 2 तास तरी भाजून भिजवून ठेवायचे आहेत. हे बघा, आता 2 तासानंतर शेंगदाणे आपले चांगले भिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता, एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचे आहेत आणि असे फुगलेले पण आहेत बघा. त्यामुळे काय होतं, खूप आतपर्यंत मीठ मुरल्यामुळे चव पण त्याची खूप छान लागते. अजून थोडंसं मीठ घातलेलं आहे, थोडंसं कमी वाटलं म्हणून, म्हणजे याची टेस्ट अजून चांगली लागते. पुन्हा एकदा मिक्स करून मी एक अर्धा तास हे ठेवू देणार आहे, कारण आत्ता मीठ घातलेलं आहे, ते थोडा वेळ तरी मुरलं पाहिजे म्हणून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे भिजवणे कुरकुरीतपणाचं पहिलं गुपित आहे, त्यामुळे तुम्ही कच्चे शेंगदाणे नेहमी महत्त्वाचं भिजवून घेणे आणि चांगले धुवून 2 तास तरी भिजत ठेवा. त्यात मीठ घालून घ्यायचं आहे. थंडीत गरमागरम खारे शेंगदाणे म्हणजे प्रथिनांचा भरलेला झणझणीत स्नॅक्स. आता हे शेंगदाणे भिजलेले मी चाळणीत निथळून घेणार आहे. चांगले निथळून द्यायचे आहेत एक तासभर, चांगले पाणी त्यातलं सगळं निघून गेलं पाहिजे, अगदी कोरडे झाले पाहिजे. आणि पाणी निथळून गेल्यानंतर हे कापडावर तुम्ही पुसून घ्या, कोरड्या कापडावर स्वच्छ, किंवा एक अर्धा तास थोडेसे सुकवून घ्या, फॅन खाली सुकवून घ्या. आणि त्यानंतर कोरडे झाल्यानंतर आता कढई गरम व्हायला मी इकडे ठेवलेली आहे. शेंगदाणे चांगले कोरडे करून घेतलेले आहेत आणि कढई जाड तळाची घ्यायची किंवा तुम्ही तुमच्याकडे लोखंडी असेल तर लोखंडी घेऊ शकता. आता इथे मी हे अर्धा किलो मीठ घेतलेलं आहे, ते मी या गरम कढईमध्ये घालून घेत आहे. मीठही एक 5 ते 7 मिनिटं चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. मीठ चांगलं गरम झाल्यामुळे काय होतं की शेंगदाणे चांगले कुरकुरीत व्हायला मदत होते. आता हे बघा, मीठ आता मी चांगलं हलवून घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता हे मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ गरम झालेलं आहे. खूप अगदी विकत आणतो तसे हे खारे शेंगदाणे लागतात आणि खूप चविष्ट होतात. आता मी हे शेंगदाणे कोरडे झालेले आहेत. 15-20 मिनिटं, अर्धा तास मी सुकवून घेतले होते फॅनच्या हवेखाली आणि कापडावर मी पुसून घेत आहे, सुती कापडावर तरीही. म्हणजे काय होतं, कोरडे झाले की पटकन आपले भाजले जातात. हे बघा, अशा प्रकारे मी पुसून घेत आहे आणि अर्धा तास मी हे फॅन खाली सुकवून घेतले होते. आता त्यानंतर हे मीठ आता गरम झालेलं आहे चांगलं, तर त्यामध्ये हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत, थोडे थोडे घालून घ्यायचे आहेत. आणि एकदा तरी थंडीमध्ये ही शेंगदाणे तुम्ही नक्की करून बघा. टाइमपास म्हणून संध्याकाळी स्नॅक्ससाठी हे भरपूर ऊर्जा देणारे व प्रथिनांचा स्रोत आहे. त्यामुळे टाइमपाससाठी मुलांनाही आवडतील आणि मोठ्यांसाठी ही चकना म्हणून ही शेंगदाणे फार उपयोगी पडतात, घरच्यांनाही आवडतात आणि घरी केलेले असल्यामुळे ते आपण भरपूर प्रमाणात करतो. आता हे शेंगदाणे फुगून वाटीभर शेंगदाणे खूप भरपूर झालेले आहेत, कारण हे पाण्यामध्ये भिजवून चांगले टुम्म फुगलेले आहेत, बघू शकता. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ चिकटलेलं आहे, परंतु ते भाजल्यानंतर सगळं मीठ असं गळून पडतं. सारखं असं हलवत राहायचं आहे. अगोदर मोठ्या गॅसवर हे भाजून घ्यायचे आहे एक 5 मिनिटं तरी, आणि 5 मिनिटानंतर गॅस मीडियम करायचा आहे. हे बघा, आता हे मीठ गळायला लागलेलं आहे, शेंगदाणे मोकळे व्हायला लागलेले आहेत 5 ते 7 मिनिटांनी. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने शेंगदाणे करून बघा. तुम्ही अजिबात बाहेरचे शेंगदाणे, खारे शेंगदाणे आणणार नाही, घरीच करणार याची मी खात्री देते. मुलांना तर खूपच आवडणार. सारखं हलवत मात्र राहायचं आहे तळापासनं, म्हणजे शेंगदाणे लागणार नाही. खूप टेस्टी होतात. हे बघा, अजूनही एक 15 ते 20 मिनिटं भाजायला लागतात.
कारण हे कुरकुरीत व्हायला वेळ लागतो. आणि मुख्य महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही हे जाड तळाच्या कढईमध्येच घ्या, म्हणजे चांगले खमंग होतात. थंडीमध्ये तर हे आपल्याला भरपूर ऊर्जा देणारे आहेत, त्यामुळे एकदा तरी तुम्ही असे करून ठेवा आणि 10 ते 15 दिवस तुम्ही खाऊ शकता. एवढे दिवस राहतच नाही, मुळात ते लवकरच संपतात. हे बघा, मीठ आता सगळं बाजूनी गळून पडलेलं आहे आणि शेंगदाणे मोकळे व्हायला लागले आहेत. हे बघा, एकूण अर्धा तास लागतो शेंगदाणे पूर्ण भाजायला, कारण नंतर आपण मीडियम गॅसवर भाजत आहोत. आता खमंग वास सुटलेला आहे, शेंगदाणे आपले तटतट वाजतायत आणि गरम मिठामुळे त्यामुळे त्याला असे चटके बसतायत आणि खूपच हे बघा, आता एक सोलून दाखवते, सालं निघायला लागलेली आहेत. हे बघा, पटकन सालं निघतायत आणि आतपर्यंत भाजलेला आहे. तुम्हाला सोलून दाखवते. हे बघा कसं आतपर्यंत भाजलेला आहे आणि आता भाजलेला आहे. अजून एखाद 2 मिनिट मी फक्त भाजून घेत आहे. गॅस बंद केलेला आहे, कारण कढईच्या उष्णतेत आणि मिठाच्या उष्णतेत ते चांगले अजून भाजणार आहेत एक 5 मिनिट. आता एकदम खमंग झालेले आहेत, बघू शकता. शेंगदाणे खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हाला थोडी जरी व्हिडिओ आवडल्यास इतरही तुमच्या मित्रमैत्रिणींना तुम्ही शेअर करा आणि Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, अगदी भट्टीसारखे भाजलेले आहेत, खूप कुरकुरीत होतात आणि अजिबात जास्त खारट पण लागत नाही, अतिशय भन्नाट चव लागते. आणि आता यातलं मीठ कसं काढायचं असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हे बघा, अशी चाळणी घ्यायची आणि ह्या चाळणीने असं मीठ काढून घ्यायचं आहे. मीठ खाली पडून जातं, सगळं गळून जातं आणि एकदम शेंगदाणे असे झटकून घ्यायचे आहेत, अजिबात मीठ राहत नाही आणि पटकन मोकळे होतात. हे बघा, सगळे मी चाळणीने असे काढून घेत आहे ताटामध्ये. 2 ते 3 वेळा चाळणीने असे चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे संपूर्ण त्यातलं मीठ निघून जातं आणि एकदम कुरकुरीत आणि टेस्टी टेस्टी लागतात. खूप अगदी भट्टीसारखे किंवा त्याहूनही जास्त चांगले शेंगदाणे आपले तयार झालेले आहेत. तेही भरपूर एकाच वाटीमध्ये एवढे सारे शेंगदाणे तयार झालेले आहेत ताट भरून.
तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा करून बघा आणि तुमचे शेंगदाणे कसे झाले कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.